ते या रंगभूमीवर उभं राहून सांगते, माका भजनी बुवा बनाचा होता, पण माका पेटी कोणी शिकवल्या नाही आणि त्याच्यामुळे मी भजनी बुवा झाला नाही. ह्याच्यात जी मजा ना ती जगातल्या खयच्या संस्कृतीत आणि खयच्या कलेत मजा नाही. हे पांडुरंगापासून सगळ्यांचा दर्शन होता आणि हे दोन बुवा घाटियेर ठरवतात कसा भांडायचा आता, आणि समोरार बसले की एकमेकाचे आयमाड काढतात, पण जाताना एकाच गाडीतून जातात. याच्यासारख्या दुसऱ्या सौख्य नाही. मालवणी भाषा, मालवणी बोलणारे, मालवणी जगणारे, मालवणी वागणारे म्हणजे येडे लोक समजायचे. मालवणीची पताका मी झेंड्यावर घेतलं, खांद्यावर घेतलंय आणि ती पताका फडकवचं काम चंद्रकांत बुवानी केलंय. माका प्रत्येक जण येऊन सांगायचो, अरे मच्छिंद्र तुझ्यासारखं चंद्रकांत म्हटलं म्हणजे काय करता, तर मालवणीत भजना म्हणता, मालवणीत सगळ्यांची टेर खेचता, मालवणीत मजा करता. माका ऐकान बरा वाटायचा. मी या मालवणीच्या दिंडीक निघालय तेचो वारकरी सुद्धा होच होतो आणि वारकरी रवलो शेवटपर्यंत.
जय शिवराय. मी Milind Khot, Jara Hatake युट्यूब चॅनल आपले स्वागत असा. तर मंडळी, तुम्हा सर्वांक मालवणी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मालवणी दिवस असा, मालवणी भाषा दिवस असा. या मालवणी मातीतील प्रसिद्ध मालवणीकार मच्छिंद्रनाथ कांबळी यांची आज जयंती असा, म्हणून आज मालवणी भाषा दिवस. यशवी पुतणी, तिने काय टी शर्ट घातलं बघा. यशवी ये इकडे या बघा काय, I love हापूस आणि माझा बापूस.
हं?
यशवी पण मालवणी भाषा आवडता आवडता ना?
हा.
मालवणी काय माका मालवणी येता, हळूहळू येता.
माका मालवणी येता.
इंग्लिश मिडियमची आहे पण हळूहळू येता. तर तुम्ही पण आजचो दिवस मालवणी भाषेचो दिवस आज मालवणी भाषा दि भाषा बोलून साजरी करा. आणि या चॅनलवरती अजून मालवणी भाषेचे शुभेच्छा देणारे आपले मित्रमंडळी येतले. तर मालवणी भाषा दिनाच्या
हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
कसे काय मित्रांनो, मजेत मा? आज असा चार एप्रिल आणि आज आमच्यासाठी ह्यो मोठो दिवस हा. आज असा बाबूजींची म्हणजेच कैलासवासी मच्छिंद्र कांबळीजींची जयंती आणि आजचो ह्यो दिवस आम्ही मालवणी भाषा दिन म्हणून साजरो करतो. भावांनो, तुम्ही खंय जावा, जगातल्या खंयच्याय कानाकोपऱ्यात जावा, खंयचीय भाशा बोला शिका, पण आपली ही मालवणी भाषा टिकवा. तुमका सगळ्यांका या मालवणी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय मालवणी, जय थय मालवणी.
नमस्कार, प्रणाम, राम राम. बघितला हिरवगार निसर्ग, नदी, डोंगर आणि त्याच्यात आंबा, काजू, फणस, चिकू, पेरू, सगळ्या प्रकारची झाडं आणि फळा. आणि आमचा खाना काय, ताजी ताजी भाजी आणि मासे आणि भात. आणि आमच्या कोकणातली कोकणातली प्रेमळ माणसं आणि त्यांची गोड भाषा. आणि म्हणूनच मी देते तुम्हाला मालवणी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
मी मालवणी आसाय आणि मी मालवणी भाषा सगळीकडे बोलतोय ह्याचो माका अभिमान असा आणि ह्याचो अनुभव माका इलो. तुमका कधी इलो असा तर कमेंट करून नक्की सांगा. जेव्हा आम्ही कामानिमित्त किंवा फिरासाठी म्हणून बाहेरच्या राज्यात फिरताव ना, तर आमची मालवणी भाषा आम्ही बोलतो. ता ऐकान इतर राज्यातली जी सर्व लोकं असतात ती आमका विचारतात, अरे तुमची भाषा खयची असा, ही एकदम चांगली आहे, आमका पण शिकायची असा. विरार लोकलमध्ये चुकान पण अंधेरी बोरिवलीचो माणूस चढलो तर त्याच्याकडे दुश्मनाच्या नजरेन बघतात. ज्यावेळी मी नवीनच कामाक मुंबईत गेलेलो आहे त्यावेळी चुकान विरार ट्रेनमध्ये चढले आणि माका उतराचा होता बोरिवली. पण थंयसर माझी भाषा ऐकल्यानी आणि माका आरामात बोरिवलीक उतराक दिल्यानी. ह्यो तुमका अनुभव असातच. असे अनुभव माका मंडळी लय इल्यात की ज्यावेळी मी एक गाववालो म्हणान मुंबईक जातोय आमच्या चाकरमान्यांकडे ना, तर तेव्हा आमचे सगळे चाकरमानी माझ्याशी मालवणीतच बोलतात आणि गावची खुशाली विचारतात. पण सगळ्यात बरा माका जेव्हा वाटतं ना की जेव्हा आम्ही बाहेरच्या राज्यात जातो फिराक आणि थंयसर आमची मालवणी भाषा ऐकान अजून एक आमचो मालवणी माणूस आमच्याशी ओळख काढूक येता किंवा आम्ही त्याच्याशी ओळख काढून जातो, तेव्हा असं माका वाटतं की आम्ही काय बाहेरच्या राज्यात फिरतच नाही, आमच्या गावातच फिरताय असं वाटतं. हे असं आमच्या मालवणी भाषेची कमाल. तर मंडळी माका माहितीच असा की तुम्ही खंय पण जगात गेलास ना तरी आपली मालवणी भाषा बोलाची काय सोडणार नाही. तर पुन्हा एकदा तुमका चार एप्रिल आपल्या मालवणी दिवसाचे खूप खूप शुभेच्छा. अशीच मालवणी बोलत राहा आणि आपली मालवणी भाषा जगभर पोचवत राहा. धन्यवाद.
नमस्कार गाववाल्यांनो, मी या मनीष सावंत आणि आज हा चार एप्रिल म्हणजे आपल्या मालवणी भाषा दिन. तर तुमका सगळ्यांक मालवणी भाषा दिनाचे खूप खूप शुभेच्छा. मी माझ्या कॉमेडी मालवणी व्हिडिओतून तुमचं मनोरंजन करत असतोय, मी मालवणी बोलतच असतोय. तर तुम्ही पण ही गोड मालवणी भाषा तुमच्या तोंडार रवाने सगळीकडे तुम्ही बोला. आणि माझ्या व्हिडिओत मी दरवेळी सांगत असतोय की मालवणी भाषा ही शिकाची नसता, ही जगाची असता. तर मालवणी भाषा ही जगाया, सगळीकडे पोचवया आणि शहराची गावातून जोडलेली जी ही जी नाळ हा ती आपुलकीपणान मालवणी भाषाच टिकवू शकता. तर मालवणी भाषा ही आपण गर्वान माज ठेवून बोलाया. आणि परत एकदा तुमका सगळ्यांक मालवणी भाषा दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
काय साहेबा काय विचारतस माझ्या कोकणात काय असा. मनगट आवडो खारो बांगडो बायल टोपात ठेवता शिजवूक. बायल म्हणजे बायको. मनगट आवडो खारो बांगडो बायल टोपात ठेवता शिजवूक आणि चार चार करणारी तेलाची धार सोडता अक्को बांगडो भिजवूक.
बांगडो खाताना कसो शेपट्याकडनं खावचो, पद्धत असते बांगडा खाण्याची, पण सिस्टम आहे ती. हां, बांगडो खाताना कसो शेपट्याकडनं खावचो, काय चव त्याची, काटो पण जाग्यार नाही राहचो.
हो.
आमच्या कोकणच्या बांगड्याची चव तुझ्या बिर्याणीक नसा. आणि काय साहेबा काय विचारतस माझ्या कोकणात काय असा? काय ह्याची झाडापेडा आमच्या कोकणातली, काय ह्याची झाडापेडा? आंबो काजू नारळ फोपळ आयन किंजळ फणस. आंबो काजू नारळ फोपळ आयन किंजळ फणस, टाकू नको पाय झाळीयत माय झया खायत तुका घनस.
हो हो.
जालिम कोकणची जनावरा, जालिम कोकणची जनावरा, हायच्या पुरुषा इतका जालिमीस तुझ्या ॲनाकोंडाक नसा.
हाँ.
आणि काय साहेबा काय विचारतस माझ्या कोकणात काय असा?
हाँ हाँ. क्या बात है, क्या बात है, वाह वाह वाह.
कोकणचा चेडू कसा अंगा खांद्यान सडसडीत, ह्या सर मी तुमका इसकटून सांगते.
हाँ.
चेडू म्हणजे मुलगी आणि झील म्हणजे मुलगा. चेंडू नाही पुरी सर, चेडू. कोकणचा चेडू कसा अंगा खांद्यान सडसडीत, कोकणचा चेडू कसा अंगा खांद्यान सडसडीत, पण काढू नको कळ तिची पेटवीत त्या थोबाडीत.
हाँ. हाँ.
कोकणचा चेडू कसा अंगा खांद्यान सडसडीत, पण काढू नको कळ तिची पेटवीत त्या थोबाडीत. चलता ता ठेक्यात राहता ता झोकात, चलता ता ठेक्यात राहता ता झोकात, गावभर हुंदडत पण राहता आवशीच्या धाकात.
हो.
गावभर हुंदडत पण राहता आवशीच्या धाकात. आमच्या कोकणच्या चेडवाची सर तुझ्या मिस इंडिया का नसा. आणि काय साहेबा काय विचारतस माझ्या कोकणात काय असा? शेवट असा सर. पण तुका सांगताय साहेबा कोकणात कधी पण यावचा.
हम्म.
खूप प्रेमळ माणसं कोकणातली पूर्वीपासून सर. मग ते गाणंही लिहिलंय, कोकणची माणसं साधी भोळी. आमच्या कोकणातली सर एवढी माणसं साधी भोळी आहेत आणि सगळ्यांना मान्य आहे. पण आमची माणसं एवढी साधी भोळी आहेत, एवढी साधी भोळी आहेत, एवढी साधी भोळी आहेत सर, पन्नास टक्के जमिनी कोणी विकत घेतल्या आम्हाला अजून नाही कळले. <laughs> पण तुका सांगतोय साहेबा कोकणात कधी पण यावचा, खावचा प्यावचा दर्यात न्हावचा आणि मापट्याचो भात खाऊन माडाखाली निदान रावचा.
हा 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 हा.
अख्ख्या दुनियेत फिरान नाही मिळूचा तेवढा प्रेम एकट्या कोकणात असा. आणि काय माहीत ह्या सारखं सारखं विचारतेस माझ्या कोकणात काय असा, माझ्या कोकणात काय असा.
वा वा वा.